हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा किती वेग खूप आज वेगळा आपला व्हिडिओ बनवणार आहे मी. तर आता आहे हे बघा, मी मटण घेतलेलं आहे बनवायला आणि मी तुम्हाला मध्ये मध्ये सांगते मी आज मटण का घेतलं बनवायला आणि कोणासाठी घेतलं हे सांगते तुम्हाला. आणि साहित्य काय काय घेतलेलं आहे, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, गरम मसाला, लाल तिखट, पुन्हा अद्रकची पेस्ट नाही घेतली पण अद्रकची पावडर घेतलेली आहे मी, आणि पु धने जिरे पूड, हळद, मीठ. आता हे असंच मी सगळं मटणामध्ये टाकलेले हे मसाले आणि झटपट बनणारे आपले हे मसाले सगळे टाकून आणि अगदी डायरेक्ट डायरेक्ट चुलीवर हे करणार आहे आणि स्पेशली चुलीवर बनवते हे मी, अप्रतिम होणार आहे. आणि तुम्ही बघत राहा. हे बघा तेल कसं मस्त टाकलेलं आहे. आता हे सगळं मी मिक्स करून घेते. मी हातानेच मिक्स करायचं तर कारण हाताने मिक्स केल्यामुळे सगळीकडे चारी बाजूने चोळता येईल आणि ते कांद्याचे जे आहे ते स्लाय थोडेसे मस्त त्याला अरोमा लागेल कांद्याचा. तर ह्या पद्धतीने करून घ्यायचं. थोडंसं पाणी, थोडंसं हल जास्त नाही टाकायचं, थोडंसं अगदी पाणी टाकणार आहे मी. जे भांड्याला लागल्यानंतर ते मी टाकणार आहे. तर आता आपण काय करणार आहे, तर हे ह्याच्यामध्ये थोडंसं दही टाकते मी. पूर्ण दही मी चोळून घेणार आहे ह्या मटनला. हे बघा ह्या पद्धतीने पूर्ण मिक्स करून घ्यायचं आपण या पद्धतीने, खूप सुंदर होणार आहे. आणि हे जे पाणी घेतलं मी कपमध्ये जे पाणी घेतलेलं, हे पाणी जे घेतलेलं आहे गरम पाणी आणि थोडंसंच पाणी टाकायचं आणि सगळे मसाले एकत्र करून आता मी हे चुलीवर ठेवते. आणि ही चूल मला स्पेशली माझ्या सासऱ्यांनी दिलेली, सासऱ्यांचे माझे छोटे भाऊ होते त्यांनी मला दिलेली ही चूल. तर ही होती इलेक्ट्रॉनिक शेगडी होती, पण त्याच्या नंतर खराब झाल्यामुळे ते न वापरण्यासारखं काय करता येईल, कारण मला टाकायला बिलकुल अशी इच्छा नव्हती. मग मी त्याच्यातले सगळे वायरीचे पार्ट काढले आणि हे नॉर्मली आपले नॉर्मल चुलीसारखं केलं. आणि घरातले पत्रे जे आमचे खराब झालेले ते त्या कामासाठी गवंडी आलेत आमच्याकडे. त्या गवंडीकडून मी हे चुलीचं जरासं स्प गोल होती त्याला कट करून घेतलेलं आहे. तर अजून मी पूर्ण अजून अर्धा जे केलेलं आहे अजून पूर्ण कट करणार, म्हणजे लाकडं व्यवस्थित त्याच्यामध्ये मला टाकता येईल. आता मी पटकन घाईघाईमध्ये त्यांना सांगितलं मी तुमच्यासाठी स्पेशली मटण बनवते, कारण मला खूप असे हे झालं की टेरेसवर आमचं काम चालू आहे ना हे, तर मी शक्यतो मी म्हटलं आता आपण बघूया ह्या टेरेसवर इथे जरा झाडं लावलेली आहेत माझ्या नंदेने, खूप सुंदर सुंदर छोटे छोटे झाडं आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता. आणि हे बघा अगदी पत्रे माझे खूप फुटलेले होते म्हणून मी पत्रे लावण्याचं काम चालू आहे. आणि हे बघा हे आजूबाजूला खूप परिसर सुंदर आहे टेरेसचं. आणि हा इकडे टेर एवढं हे भाग्य आहे आमचं की ह्याच्यावर टेरेसवर मला हे सगळं चुलीवरचं फ्लेवरमध्ये आम्हाला जेवण मिळते करायला, खूप मोठं भाग्य आहे इथे. आणि मी त्या टेरेसवर स्वयंपाक करते आणि ते गवंडी लोकंसुद्धा खूप खुश आहेत आणि मला काय काय त्यांनी मदत केली, लाकडं वगैरे तोडून दिली, तर मला खूप बरं वाटलं. तर आता हे बघा आपण चुलीवर आहे ना कशी मस्त आग वगैरे पकडलेली आहे. आणि ग हे जे नारळाचे जे केर होता आपला, कचरा होता, कचरा नाही म्हणताय ना, ते फांद्या असतात नारळाचं त्याच्यामध्ये. आणि हे बघा मस्त शिजते, खूप सुंदर वाफ आलेली. आणि अगदी मी स्वतःसाठी हे केलं, तर मी म्हटलं आता आज आज ह्यांना पण आपण हे येताना हे लोकं भाजी वगैरे घेऊन येतात, तरी पण मी स्वतःहून म्हटलं चला आपल्यातर्फे थोडंसं म्हणजे आपल्याकडून ह्या लोकांना आपण देऊया थोडंसं. तर बघूया चुली चुलीचा वापर पण आपल्याला कसा काय जमतोय. तर हे बघा ह्या पद्धतीने अप्रतिम बघा तुम्ही बघू शकता काय सुंदर असं मटण शिजलेलं आहे आणि खूप सुंदर खूप सुंदर तेलाचं तवंग एवढा सुंदर आलेलं आहे. आणि पाणी न टाकता फक्त थोडंसं पाणी, ते मसाल्याचं पाणी आपण टाकलेलं आणि बा वेगळा मसाला काहीच टाकला नाही. आलं लसूण कांदा हिरवी मिरची आणि बाकी फक्त म मसाले थोडेसे आपले जे घरगुती होते ते. तर किती सुंदर झालेले. आता चूल बंद केलेले तरी पण ते खूप असं हीटने होते. आणि हे बघा खूप छान झालेले आहेत. तर हे ल जे आपले गवंडी आहेत भाऊ, ते सगळ्यांनी खूप छान असं त्यांना पण आवडलं असं त्यांनी हे हे केलं. तर मी म्हटलं चला आज आज एकत्र त्यांना सगळ्यांना जे ते ब बसलेले जेवायला, तर मी म्हटलं गरम गरम आणते. तर त्यां चपाती त्यांनी बनवून आणलेली होती घरी, पण मी म्हटलं स्पेशल एक मटण पण आपण बनवून देऊया त्यांना. तर हे चुलीवरचं जेवण त्यांना खूप असं बरं वाटलं की छान झालं बोलले. आणि अगदी त्याच्यामध्ये खोबरं नाही काही नाही, मसाला फक्त दही टाकलेलं होतं. तुम्ही तो अरोमा बघू शकता सगळा असा तो. आणि हे बघा किती असं म्हणजे रोगण कसं आलेलं आहे वरती ते तुम्ही बघू शकता. अगदी तेलाचं तवंग खूप असं सुंदर आलेलं आहे. बारीक चुलीवर ठेवल्यानंतर खूप मस्त मस्त असं चवीला खूप सुगंध येतोय असं. खूप असं बोलतात ना ते आपण चु गावी असं असताना जो सु सुगंध येतो आपल्याला मातीचा वगैरे असं ते चुलीचा वगैरे खूप सुंदर झालेलं आहे आणि इतकं अप्रतिम झालेलं आहे. तर आता ह्यांना मी म्हटलं मी घेऊन येते गरम गरम, तर तुम्ही जेवायला बसा. तर बोलले, मी म्हटलं काय अजून हवं आहे का? तर नाही नाही खूप छान एवढं. आणि माणसं जरा कमी होते, जास्त काही माणसं, कारण काम माझं एवढं जास्त नव्हतं म्हणून मी आमच्याकडे गवंडी कमीच आलेले आहेत. तर मी म्हटलं चला म्हटलं स्पेशली माझ्यातर्फे तुम्हाला खूप खूप आनंदाने ते जेवायला बसले. तर मी म्हटलं चला खा, मी ताट वगैरे सगळं घेऊन आले आणि त्यांच्यासाठी आता तुम्हाला दाखवते मी. ते म्हणले आमचे चेहरे नका दाखवू, तर म्हटलं ठीक आहे हरकत नाही आहे. तर मी वाढताना तुम्हाला दाखवते. तर त्यांना म्हटलं मी काय वाढणार नाही आहे, तुम्ही हाताने बिंदास घ्या, तुम्ही ते तुम्ही दोघे तिघे जणे आहेत आणि काही ठेवू नका म्हटलं, कारण ते म अगदी मी एक दोन व्यक्तीसाठी म्हणून आणलेलं होतं, म्हणून जास्त नव्हतं ते. तर मी म्हटलं त्या त्या निमित्ताने मला चुलीवर एक बनवण्याचा आनंद पण वाटला आणि कोणीतरी आपल्याकडे जेवायला बसले ते मला खूप आनंद झाला. आणि हे बघा या पद्धतीने मला असं स्वयंपाक जेवणाचं वेगवेगळं हे करायला आवडतं. तर आज चुलीवरचं म्हटलं तर त्यांनी खूप आनंदाने खाल्लेलं आहे. हे बघा खूप छ सुंदर असं झालेलं आहे. तर चला आपण त्यांना आता आपल्या रूममध्ये घेऊन त्यां ते जेवायला बसले तर त्यांच्या त्यांना आता आपण देऊया. तर हे बघा आता घरामध्ये हे बघा सगळे बसले जेवायला मस्त. खाली ते काळं लागेल चुलीचं म्हणून मी खाली पेपर हे केलेत आणि त्यांनाच म्हटलं तुम्हीच हाताने घ्या, तर ते बोलले ठीक आहे. आणि हा चुलीवरचा स्वयंपाक तुम्हाला मटणाचा कसा वाटला ते तुम्ही नक्कीच मला कमेंट्स करा. आपल्या चॅनलला चित्रा फूड्स अँड जर्नीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि खूप खूप धन्यवाद, तुम्ही मला नेहमी असे प्रोत्साहन करता. धन्यवाद.